नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत वृषभ राशी तुमची झोप उडवणाऱ्या सत्याचा उलगडा होणार आहे. आश्चर्यचकित करणारे तुमचं नशीब काय असणार आहे. तर वीस जानेवारीनंतर तुम्हाला काय संदेश ऐकायला भेटणार आहे यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण नियतीने तुमच्या तुम्हाला थेट इशारा केला आहे. जर तुम्हाला गेल्या काही दिवसापासून अस्वस्थ वाटत असेल, रात्री झोप लागत नसेल, मनात एक अनाम अनामिक भीती, प्रश्न आणि विचारांची गर्दी होत असेल, तर समजून घ्या, हीच वेळ होती जेव्हा सत्य उघड होणार होतं. तर आज आम्ही उघड करणार आहोत ती दहा सत्य कोणती, जे ऐकून काही लोक घाबरतील, काहींच्या डोळ्यात तर पाणी येईल आणि काहींची झोपच उडेल. कारण हे भाकीत किंवा हे भविष्य फक्त भविष्य सांगत नाही, तर तुमचं आजच्या चुकीच्या सवयीचं, चुकीचे निर्णयाचं, तसेच चुकीचे लोक निवडल्यामुळे काय होऊ शकतं. तर सावध राहा, हा इशारा दुर्लक्ष करू नका, तर संधी कायमची निसटून जाईल. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की ऐका, कारण तुमची भविष्यवाणी थेट नियतीनेच बनवलेली असली आहे. तर वृषभ राशीसाठी पहिलं सत्य काय असणार आहे, तर विश्वासघाताचा मुखवटा कोसळणार आहे. तर वृषभ राशीच्या मित्रांनो, ज्या व्यक्तीवर तुम्ही डोळे झाकून विश्वास ठेवला होता, ती जिला तुम्ही आपलं मानलं होतं, तीच व्यक्ती पाठीमागून वेगळाच खेळ खेळत होती. हे सत्य आता तुमच्यासमोर लवकरच उघड होणार आहे आणि याचा खुलासा अचानक होईल. एखाद्याच्या बोलण्यातून, मेसेजमधून किंवा तिसऱ्या व्यक्तीकडून तुम्हाला कळू शकतं, ज्यामुळे तुमचं मन हादरेल. पण लक्षात ठेवा, हे नुकसान नाही तर हे संरक्षण होतं, कारण देव तुमच्यापासून चुकीचे लोक दूर करत आहे. तर दुसरं सत्य असणार आहे, अडकलेले नशीब अचानक फिरणार आहे. तर वृषभ राशीच्या मित्रांनो, ज्या गोष्टीसाठी तुम्ही खूप काळ प्रयत्न करत होता, नोकरी, पैसा, व्यवसाय किंवा एखादं महत्त्वाचं काम असू द्या, ते सगळं जणू अडकत अडकून पडलं होतं. प्रयत्न होते, मेहनत होती, पण फळ मिळत नव्हतं. तर आता ग्रहांची चाल बदलत आहे. अचानक एक बातमी, एक फोन कॉल, एक छोटासा निर्णय तुमचं संपूर्ण चित्र बदलणार आहे. तर वृषभ राशीच्या मित्रांनो, जे महिन्यात झालं नाही ते काही दिवसामध्ये तुमच्या आयुष्यात घडणार आहे. कारण देवावर विश्वास ठेवा, नशिबाचं वळण तुमच्यासाठी नवा अध्यायाची सुरुवात असणार आहे. तिसरं सत्य, दुर्लक्षित टॅलेंट अचानक प्रकाशित होणार आहे. तर वृषभ राशीच्या मित्रांनो, आज मी सांगणार आहे जे तुमच्या मनाला खोलवर भिडेल, कारण ही भविष्यवाणी तुमच्या त्या बाजूविषयी आहे जी ज्याची किंमत तुम्ही स्वतःसुद्धा कधीकधी विसरून गेलात. तुमच्या तुमच्यात एक असामान्य टॅलेंट होतं. तुमची विचार करण्याची पद्धत वेगळी होती, समस्या सोडवण्याची ताकद वेगळीच होती आणि लोक जे पाहू शकत नव्हते ते पाहण्याची दृष्टी लाभलेली आहे. कारण दुर्दैवी पण असं हेच टॅलेंट इतकं दिवस दुर्लक्षित केलं. कधी घरच्यांनी समजून घेतलं नाही, कधी समाजाने समजून घेतलं नाही, स्वप्नाळू ठरवलं, तर कधी कायम कामाच्या ठिकाणी तुमच्या कल्पनांना गांभीर्याने घेतलं नाही. त्या यामुळे तुमचा आत्मविश्वास हळूहळू कमी होत गेला. मी खरंच काही करू शकतो का? तर हा प्रश्न तुम्ही स्वतःलाच अनेकदा विचारलाच. पण वृषभ राशीच्या मित्रांनो, लक्षात ठेवा, देव क कधीही खरं टॅलेंट वाया जाऊ देत नाही. तो फक्त योग्य वेळेची वाट पाहत असतो आणि आता ती योग्य वेळ आली आहे. अचानक अशी परिस्थिती निर्माण होईल जिथं तुमचं कौशल्य समोर येईल आणि सगळे अपरिहार्य ठरतील. कदाचित एखादा प्रोजेक्टमध्ये असू द्या, सा सार्वजनिक मंचावर असू द्या किंवा एखाद्या संकटाच्या क्षणी तुमचा उपाय सर्वांना मार्ग दाखवेल. चौथं सत्य असं असणार आहे की देवाची परीक्षा संपत आली आहे. कारण वृषभ राशीच्या मित्रांनो, खूप काळ तुम्ही अशी गोष्ट सहन केली ज्याचं उत्तर कुणाकडेच नव्हतं. प्रयत्न होते, श्रद्धा होती, पण परिणाम मात्र निराशजनकच मिळत होती. अनेकदा मनात प्रश्न असेल, देव खरंच पाहतोय का? पण लक्षात ठेवा, देव उशीर करतो, अन्याय नाही. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक वेदना, प्रत्येक अश्रू आणि प्रत्येक शांत सहनशील क्षण ज्याने नोंदवून ठेवलेले असतात. तर ही सगळी परीक्षा होती तुमच्या संयमाची, तुमच्या श्रद्धेची आणि तुमच्या कर्माची. आता ही परीक्षा संपत आली आहे. ज्या गोष्टी थांबल्या होत्या त्या स्वतःहूनच बदलणार आहे आणि त्याचं फळ तुमच्या तुम्हाला यावेळी नक्की मिळणार आहे. पाचवं सत्यचा असं असणार आहे की एक निर्णय जो संपूर्ण आयुष्याची दिशा बदलणार आहे. तर वृषभ राशीच्या मित्रांनो, लवकरच तुमच्या आयुष्यात असा क्षण येणार आहे जिथं तुम्हाला थांबून विचार करावा लागणार नाही. हा क्षण साधा नसेल, कारण एकच निर्णय तुमचं पुढचं संपूर्ण भविष्य ठरवणार आहे. मग तो निर्णय नोकरी असू द्या, व्यवसाय असू द्या, पैसा आणि नातेसंबंधाशी असू द्या, कोणताही पर्याय दे असू द्या. पर्याय दोन असतील तर एक सोपा भावनेतून घेतलेला आणि दुसरा कठीण पण बुद्धीने घेतलेला निर्णय असणार आहे. सहावं सत्य असं असणार आहे, जवळच्या व्यक्तीचा खरा चेहरा उघड होणार आहे. तर वृषभ राशीच्या मित्रांनो, तुमच्या आयुष्यात अशी एक व्यक्ती आहे जी कायम तुमच्या आसपास राहिली, सल्ला दिला, साथ दिल्यासारखं भासवलं, पण मनात मात्र काहीतरी वेगळाच हेतू होता. लवकरच तिचा चेहरा, तुम तिचा स्वभाव तुमच्या डोळ्यासमोर स्पष्टपणे उघड होणार आहे. हा खुलासा अचानक होईल, एखाद्या छोट्या घटनेतून, एका वाक्यातून किंवा तिसऱ्या व्यक्तीच्या बोलण्यातून. त्या क्षणी तुम्ही शांत राहा. तुम्हाला धक्का बसेल, मन दुखवेल, पण लक्षात ठेवा, सत्य कधीच उशिरा उघड होत नाही. तर वृषभ राशीच्या मित्रांनो, तुमची मोठी कमजोरी म्हणजे तुम्ही प्रत्येकावर विश्वास ठेवला आणि हाच विश्वास काही लोकांनी तुमच्या विरुद्ध वापरला होता. पण आता देव स्वतःच हस्तक्षेप करणार आहे आणि ह्या चुकीच्या व्यक्तींना बाजूला सारणार आहे.
सातवं सत्य म्हणजे अचानक मिळणारी मोठी संधी, पण सावध राहा. वृषभ राशीच्या मित्रांनो, लवकरच तुमच्या आयुष्यात अशी एक संधी येणार आहे जी तुम्ही अपेक्षित केली नसेल. नोकरी नोकरीत बदल, पदोन्नती, नवीन प्रोजेक्ट, व्यवसायाची ऑफर किंवा आर्थिक लाभ मार्ग उघड होऊ शकतात. तर ही संधी इतकी आकर्षक असेल की लगेच हो म्हणावंसं वाटेल. पण इथेच सावधगिरी बाळगणं आवश्यक आहे, कारण प्रत्येक चमकणारी गोष्ट सोनं नसते. काही ऑफर्स फक्त तुमची बुद्धी, संयम आणि निर्णय क्षमता तपासण्यासाठी येतात. म्हणून वृषभ राशीच्या मित्रांनो, तुमचा स्वभाव मोठा आहे, विचार मोठा आहे, पण यावेळी लहान तपशील दुर्लक्ष करू नका, नाहीतर मोठं नुकसान होईल. कागदपत्र, अटी, शब्द सगळं नीट तपासा. जर घाईनी लोभ किंवा हीच शेवटची संधी आहे असा विचार करून जर तुम्ही निर्णय घेतला तर मिळालेली संधी पुन्हा निसटून जाऊ शकते. पण शांत राहा, शांत राहून अनुभव आणि बुद्धीचा वापर करून निर्णय घ्या, कारण ही संधी तुमचं आयुष्य स्थिरतेकडे नेणार आहे. लक्षात ठेवा, देव संधी देतो, पण शहाणपण तुमच्याकडूनच अपेक्षित असतं. आठवं सत्य, प्रेमात धक्कादायक खुलासा होणार आहे, सत्य टाळता येणार नाही. तर वृषभ राशीच्या मित्रांनो, प्रेमाच्या बाबतीत तुम्ही नेहमी मनापासून दिलं, स्वतःला मागे ठेवलं, समोरच्याच्या आनंदासाठी तडजोड केली. पण आता प्रेमाचं खरं रूप तुमच्यासमोर उघड होणार आहे. ज्या व्यक्तीशी तुमचं मन जोडलं होतं ती खरंच तुमच्यासोबत ब भविष्य पाहत आहे का, की फक्त सोयीसाठी थांबलेलं आहे, हे सत्य स्पष्टपणे तुमच्यासमोर येणार आहे. आणि हा खुलासा सुखदही असू शकतो आणि वेदनादायकही असू शकतो. नववं सत्य असणार आहे, हरवलेला आत्मविश्वास परत येणार आहे. तर वृषभ राशीवाल्यांनो, कधी काळी तुम्ही खूप मजबूत होता, निर्णय ठाम होते, स्वतःवर विश्वास देखील होता. पण सततच्या अपयशांनी, लोकांच्या टोमण्यांनी आणि जवळच्यांच्या वागणुकीने तो आत्मविश्वास हळूहळू ढासळत गेला. तुम्ही स्वतःला प्रश्न विचारू लागला, मी खरंच योग्य आहे का? माझ्यात काही कमी आहे? पण सत्य हे आहे की ही कमतरता तुमच्यात नव्हती, तर परिस्थितीत होती. आता एक अशी घटना घडणार आहे जी तुमचं डोकं पुन्हा उंच करेल. एखादं यश, एखादं कौतुक किंवा एखादी व्यक्ती तुम्हाला पुन्हा तुमची किंमत जाणवून देईल. हा क्षण तुमच्यासाठी खूप भावनिक असेल. ज्यांनी तुम्हाला दुर्लक्ष केलं, ज्यांनी कमी लेखलं, त्यांच्याचसमोर तुमचा आत्मभान परत येईल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यावेळी तुम्हाला कोणालाही काही सिद्ध करायचं नाही. लक्षात ठेवा वृषभ राशीच्या मित्रांनो, आत्मविश्वास परत आला की नशीबही तुमच्या बाजूनं वळलेलं असणार आहे. आणि दहावं आणि शेवटचं सत्य म्हणजे राजयोगाची चाहूल, अंतिम इशारा आणि सुवर्ण संधी. तर वृषभ राशीच्या मित्रांनो, हा काळ साधा नाही. ग्रहाची स्थिती, घटनांची मालिका आणि सतत मिळणारे संकेत एकच गोष्ट सांगत आहे की तुमच्यासाठी राजयोगाची चाहूल लागली आहे. खूप काळ तुम्ही संघर्ष केला, पण आता परिस्थिती हळूहळू तुमच्या बाजूने वळताना दिसणार आहे. मान असू द्या, प्रतिष्ठा, आर्थिक धैर्य, आणि स्वतःची ओळख यांच्या दारात तुम्ही उभे असणार आहे. पण लक्षात ठेवा, राजयोग प्रत्येकाला मिळतो, पण प्रत्येकाला झेपत नाही. हा काळ तुमच्या परीक्षा घेणार आहे. अहंकार वाढला, चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवला तर देवाला विसरला तर मिळालेली संधी हातातून निसटून जाऊ शकते. म्हणून जितकं वर जाता तितकं जबाबदारीही वाढते. जर तुम्ही नम्र राहिला, योग्य संगत निवडली आणि मिळालेल्या यशाचा सदुपयोग केला तर हा राजयोग तुमचं आयुष्य कायमचं बदलून टाकणार आहे. तर वृषभ राशीच्या मित्रांनो, या ह्या आहेत दहा सत्य जे तुमचं आयुष्य पूर्णपणे बदलून टाकणार आहे आणि तुम्हाला आश्चर्यही वाटणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूया अशा नवीन पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.